आज धारा शिवला उभाटाची उभाट्या सभा झाली <laughs> आणि बोलताना असं बोलत होते त्यांच्यासोबत अडीच वर्षे मी मंत्रिमंडळात होतो एक भारी किस्सा आहे लॉकडाऊनचा लॉकडाऊनच्या काळामध्ये बीड जिल्ह्याचे असंख्य लेबर धाराशिवचे असंख्य उसतोड मजूर हे ज्या त्या कारखान्यामध्ये अडकले होते त्यांना आपल्या घरी आणायचं होत आणि मी बीडचा पालकमंत्री म्हणून त्यांना फोन करून विचारत होतो फोन करत होतो मावा फोन सुद्धा घेत नव्हते माझ्या स्तरावर जे काय करायचे आजी दादांकडून करून, करून घेतलं आणि सव्वा महिन्यांनी मुख्यमंत्र्यांनी माझ्यासारख्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्याला विचारलं तुझं काय काम होतं म्हणलं आता इसरलो हे <laughs> असले नेते कोविडच्या काळात अशा संकटाच्या परिस्थितीत एखादा मंत्री तुम्हाला फोन करतोय आणि फोन केल्यानंतर तुम्ही सव्वा महिन्यानंतर त्याला बोलताय कल्याण एक लक्षात घ्या आज यांच्या समोर मुद्दे कुठले नाहीत टीका करताना काय टीका करतात पहिली टीका म्हणले आपकी बार अगर चारस पार हो गया पहिल्यांदा म्हणले हे भारतरत्न परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं या देशाला जे संविधान आहे ते बदलणार मी आज आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगतो मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एनडीएचा घटक पक्ष म्हणून एक कार्यकर्ता म्हणून या पक्षाचा या राज्याचा या लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार प्रमुख म्हणून जोपर्यंत सूर्य आणि चंद्र तोपर्यंत परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला कुणीही हात लावू शकत नाही कारण त्या घटनेतच अशी तरतूद आहे कि तिला बदलता येत नाही हे बाबासाहेबांनी किमया करून ठेवले राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका